जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, भावी पोलिसांनो, ग्रामसेवकांनो आणि आरोग्यसेवकांनो, तसेच माझ्या सर्व स्पर्धा परीक्षार्थींनो, आपले अगदी हृदयाच्या तळापासून निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आहे 13 मार्च 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. म्हणूनच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरुवातीला बघू आपण येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न होता, राष्ट्रीय महिला आयोगाचे विद्यमान अध्यक्ष डॉट डॉट आहेत आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायला सांगितलं होतं. तर चार ऑप्शन होते आणि यापैकी योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक 3, रेखा शर्मा ह्या राष्ट्रीय महिला आयोगाचे विद्यमान अध्यक्ष आहेत. प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा आहे, परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर बघा आजचा पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1, डॉट डॉट या ठिकाणी भारतातील तिन्ही संरक्षण दलांचा भारत शक्ती नावाचा जो सराव आहे हा समन्वयित सराव झालेला आहे, तर तो कुठं झाला? तर चार ऑप्शन आहेत आणि योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक 2, पोखरण ठिकाणी झालेला आहे. आता या पोखरण ठिकाणी जो हा भारत शक्ती नावाचा समन्वयित सराव झाला ना, तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे काय की हलकं लढाऊ विमान आहे भारताचं स्वतःचं, भारताच्या बनावटीचं तेजस, याचे सुद्धा प्रात्यक्षिक झालेत. हेलिकॉप्टर आहे हलका हेलिकॉप्टर भारताच्या बनावटीचं MK4, हे याचं सुद्धा प्रात्यक्षिक झालं. आणि मुख्य लढाऊ रणगाडे आहेत अर्जुन, K9, वज्र, धनुष आणि सारंग यांचा सुद्धा यामध्ये भाग होता, यांनी सुद्धा प्रात्यक्षिक केलेले आहेत. मग तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की हलकं लढाऊ विमान भारतीय बनावटीचं कोणतं, हलकं हेलिकॉप्टर भारतीय बनावटीचं कोणतं आणि मुख्य लढाऊ रणगाडे कोणते, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, विचारल्या गेलेले सुद्धा आहेत, म्हणून लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, देशभरातील उच्च शिक्षण संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, गुणवत्ता वाढवण्यासाठी राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान ही योजना 2013ला सुरू करण्यात आली होती. या योजनेचं नवीन नाव काय? तर या योजनेचं नवीन नाव आहे PM Usha योजना. लक्षात ठेवा, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान जे होतं ते 2013ला सुरू केली होती, तिचं सध्या नाव काय? PM Usha योजना. आता ही चर्चेमध्ये काय आहे तर PM Usha योजनेअंतर्गत राज्याला 540 कोटींचा निधी देण्यात आलेला आहे, त्यामुळे ही चर्चेमध्ये आलेली आहे योजना. आणि हे जे नाव काय बदललेलं आहे, हे नाव कोण्या धर्तीवर बदललेलं आहे तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या पार्श्वभूमीवर PM Usha योजना हे नाव करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? चार ऑप्शन समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, दिनेश खेरा. आता हे स्टेट बँक खूप चर्चेमध्ये आहे, कारण की रोखे आहेत, निवडणूक रोखे म्हणजेच इलेक्ट्रल बॉन्ड, यामुळे ही चर्चेत आहे. आणि निवडणूक रोखे प्रश्नी किंवा इलेक्ट्रॉल बॉन्ड जे प्रश्न आता चर्चेत आहे, या प्रश्नी या अध्यक्षांनी, स्टेट बँकेच्या अध्यक्षांनी जी घेतलेली आहे बोटचेपी भूमिका, या बोटचेपी भूमिकेमुळं त्यावर सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने स्टेट बँकेला फटकारलं, हे पाहून स्टेट बँकेचे अध्यक्ष दिनेश खरा यांनी त्वरित पायउतार व्हावे अशी मागणी बँकेच्या कर्मचारी संघटना महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनने सोमवारी केलेली आहे बघा. आणि या इलेक्ट्रल बॉन्डबद्दल किंवा निवडणूक रोखे प्रश्नी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर आणि पुन्हासुद्धा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर ते काळजीपूर्वक बघून घ्या काय आहे रोखे, निवडणूक रोखे आणि इलेक्ट्रल बॉन्डचा प्रश्न, तर तो बघून घ्या. नेक्स्ट प्रश्न आहे, हरियाणाचे मुख्यमंत्री डॉट डॉट आहेत आणि चार ऑप्शन समोर योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 3, नायब सिंह सैनी. लक्षात ठेवा, नुकतेच हरियाणाचे मुख्यमंत्री बदललेले आहेत, हरियाणाचे मुख्यमंत्री बदललेले आहेत, लक्षात ठेवा. आणि यावर प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यातला तर राज्यपाल कोण आहेत? तर हरियाणाचे राज्यपाल आहेत तुम्हाला बंडारू दत्तात्रेय. हरियाणाचे राज्यपाल लक्षात ठेवा, बंडारू दत्तात्रेय हे आहेत. तर चला बघू आपण नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक तर चला बघू आपण नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. PM भारतीय जन औषधी परियोजना या योजनेच्या नावात बदल करून नवीन शब्द ॲड करण्यात आला, तर तो शब्द कोणता आहे? चार ऑप्शन समोर आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 4, परियोजना हा शब्द नवीन टाकण्यात आलेला आहे. तर याचा शॉर्ट फॉर्म काय होतो मग तयार? भाजप. मग भाजप असं त्या औषधीवर इथं नाव येत आहे आणि ते भगव्या रंगामध्ये येत आहे, म्हणून आता याच्यावरून एक नवीन वाद उभा राहू शकतो या निवडणुकीच्या अनुषंगानं, हे पण लक्षात ठेवा. तर चला बघू आपण नेक्स्ट डे क्वेश्चन, म्हणजेच तुम्हाला उद्यासाठी सरावाचा प्रश्न की ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात डॉट डॉट हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आणि चार ऑप्शन समोर आहेत. याचं योग्य जे उत्तर असेल ना ते उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे दीर्घकाळ लक्षात राहील आणि छोट्या छोट्या कृतीमधून मोठ्या मोठ्या कृती करण्याचा आपल्याला एक नवीन संकल्प तयार होईल आणि आपलं कार्य सिद्धी जाईल. तर चला ठीक आहे, जय हिंद, जय भारत. भेटूयात उद्याला म्हणजेच 14 मार्च 2024ला.